आज ना backpainसाठी तीन एक्सरसाइज दाखवा सोप्यावाल्या, म्हणजे घरात बसून महिलांना त्या करता याव्या अशा एकदम साध्या एक्सरसाइज.
ठीक आहे. मोस्टली आजकाल लेडीजला backpain खूप जास्त होतो. backpain साठी त्यांना कळत नाही की कोणत्या एक्सरसाइज त्यांनी केल्या पाहिजे, की एक्सरसाइजने त्यांचा backpain सुद्धा ठीक होईल. तर आता आपण त्या तीन सोप्या एक्सरसाइज बघणार आहे. तुम्हाला मॅटवर पूर्ण एकदम स्ट्रेट झोपायचं आहे. त्यानंतर दोन्ही पाय फोल्ड करा. त्यानंतर लेफ्ट टू राईट. आता तुम्ही लेफ्टला करा आणि इथे लेफ्टला केल्यानंतर तुमची मान या साईडला स्ट्रेच करा, म्हणजे अपोजिट साईडला स्ट्रेच करा आणि इथे होल्ड करा. नाही, इथे तुम्ही मान अपोजिट साईडला स्ट्रेच करून इथे होल्ड करायचं आहे. 1 2 3 4 5. त्यानंतर दोन्ही पाय इकडे करायचं आहे. मान तिकडे घेऊन जा, हात असे आपले साईडला ओपन राहतील. इथे स्ट्रेच करा. 1 2 3 4 5. ही झाली आपली पहिली एक्सरसाइज. पायांना सरळ करा. त्याच्यानंतर 1 बाय 1 लेगला आपल्या पोटावर प्रेस करा, हाताने प्रेस करा. यामुळे काय होईल ना, तुमच्या मागच्या जे इथे चांगल्या प्रकारचा स्ट्रेच येईल. ही पण एक्सरसाइज तुम्हाला 5 सेकंड होल्ड करायचं आहे. 1 2 3 4 5. पाय सरळ करा, दुसऱ्या पायाने करा. ही पण होल्ड करायची आहे. 1 2 3 4 5. पाय सरळ करा. आता दोन्ही पाय आपल्या पोटाशी घ्या, व्यवस्थित दाबून घ्या. त्याच्यामुळे पूर्ण तुमची स्पाइन स्ट्रेच होईल आणि तुमचा backpain जो आहे तो लवकरात लवकर जाईल. इथे होल्ड करायचा आहे. 1 2 3 4 5. तर मैत्रिणींनो, या खूप सोप्या एक्सरसाइज आहे. या तीन एक्सरसाइज तुम्हाला रोज करायच्या आहे, त्यामुळे तुमचा backpain सुद्धा ठीक होईल. आणि सोप्या एक्सरसाइजसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता.